दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
ठाणे जिल्ह्यातील राजकीय वॉर काही थांबायचं नाव घेत नाही. वनमंत्री गणेश नाईक आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेत हे शाब्दिक युद्ध रंगलं आहे. गणेश नाईक आणि शिवसेना नेत्यांमध्ये पुन्हा एकदा जुंपली आहे. गणेश नाईकांनी नवी मुंबईतील भूखंडाच्या मुद्द्यावरून एकनाथ शिंदेंकडे असलेल्या नगरविकास खात्यावर निशाणा साधला आहे. मंत्रिपद गप्प बसण्यासाठी नाही, जनतेबाबत बोलण्यासाठी आहे. मंत्रिपद काय चाटायचे का, असा थेट आणि संतप्त सवाल करत गणेश नाईकांनी केला आहे.
मागितला होता हॉस्पिटल करता, बागे करता, एखाद्या शाळेकरता, रुग्णालयाकरता, ते पण दिले गेले नाहीत. ते भूखंड बिल्डर लोकांच्या घशात यांच्या दलालांनी घातले. मला या गोष्टीची लाज वाटते की ज्या मंत्रिमंडळामध्ये मी आहे त्या मंत्रिमंडळामधल्या नगरविकास खात्याच्या लोकांनी अशा प्रकारचा कर्मदरिद्रीपणा केला. आणि म्हणून सुनील पवार साहेब, आता तुम्ही आज लिहून घ्या प्रशासकाच्या अधिकारी म्हणून, माननीय महापौर तशा प्रकारे निर्देशच देतील की ह्या सगळ्या सिडकोकडून मी माननीय मुख्यमंत्र्यांना सांगणार आहे, माझा जर राग जर शांत व्हायची तुमची इच्छा असेल तर त्या ठिकाणी सिडकोकडून एम I D C कडून नवी मुंबई महापालिकेला विकासाकरता, जनतेच्या हिताकरता जे भूखंड देऊ घातल्यात ते लगेच देण्याची व्यवस्था करा, म्हणजे माझा राग आस्ते आस्ते कमी होईल. मला हे मंत्रीपद मी निश्चितपणे पक्षाच्या शिस्तीचा, प्रशासन शिस्तीचा मी भोगता आहे, परंतु ज्या ज्या गोष्टी करता गणेश नाईक त्या ठिकाणी आमदार झाला, मंत्री झाला, ते जर का त्या ठिकाणी जनतेकरता मी बोलू शकलो नाही आणि ते जर मिळवू शकलो नाही, ते मंत्रीपद का चाटायचे का? म्हणजे बाब अशी की मंत्रीपद पक्षाने दिलं, पक्षाचा आम्ही आभारी आहे, परंतु याचा अर्थ ते पक्ष मुका होऊन त्या ठिकाणी गप्प बसण्याकरता मंत्रीपद मी स्वीकारलेलं नाही.
मंत्री गणेश नाईकांनी केलेल्या आरोपानंतर शिवसेनेच्या नेत्यांनीही गणेश नाईकांवर जोरदार पलटवार केला आहे. आमच्या नेत्यांनी कोणते प्लॉट बिल्डरांच्या घशात टाकले ते दाखवून द्या. गणेश नाईक हे टीव्ही चॅनलवर टीआरपी मिळवण्यासाठी अशी विधाने करत असतात, असे शिवसेना उपनेते विजय चौगुले म्हणाले आहेत.
थोड्या दिवस आता मध्ये विषय काढला होता की नामोनिशान मिटून टाकणार, आता तिथे शांत बसले. आता परत आता टीआरपी बंद झाला होता, ते झाल्यानंतर आता परत त्यांना टीआरपी पाहिजे होती. आता त्यांना टीआरपी पाहिजे म्हणून आता त्यांनी परत हा विषय काढला की हे प्लॉट बिल्डरांच्या घशात घातलं. अहो, टेंडर जो कोण करते, ही मी सिडको दहा वर्ष डायरेक्टर होतो, मला माहित आहे. ही कंपनी ऍक्ट सिडको आहे, ती कंपनी जे काय जे काय ओपन भूखंड आहे ते विकून विक्री करून ते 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 डेव्हलप करतात का? ते ते पैसे का ते का घरी घेऊन जातात का? शासकीय याच्यावरती डेव्हलपमेंटवरती तो खर्च खर्च केला जातो त्याचा. आणि मला बोलायचं, मला हेच सांगायचं ना की हे जर प्रत्येक वेळेस बोलतात तो की पंधरा वर्षाच्या अगोदर मग यांनी का नाही प्लॉट सर्व हे करून घेतले? त्यांना माहिती आहे सिडको प्लॉट विकेल, हे करेल, ते करेल. तर त्यांनी आपला आपला जो तो आता तर डीपी तर आता झालेलाच आहे, त्याच्याबद्दल तो प्रश्नच नाहीये. त्यावेळेस पण त्यांनी मागू शकले असते ना नगरविकास खात्याकडे जाऊन हे हे प्लॉट आमच्या नगरपालिकेला द्या म्हणून. जे प्लॉट सिडकोने दिले तेच त्यांनी टेंडर काढून विकले, हिरानंदानीला विकले. ज्यावेळेस ते आमच्या नेत्यांच्या विरोधात बोलतील त्या त्यावेळेस आम्ही त्यांच्या विरोधात बोलणार. आम्ही काय कोणाचे काही मिंदे नाहीये, कुठल्या गोष्टीला आम्ही नाही. आम्हाला पण आम्ही पण नगरसेवक आहोत, आम्ही पण उद्या महापालिकेमध्ये असणार आहोत. ज्या ज्या ठिकाणी काही गोष्टी अशा घडतील तर आम्ही पण आम्हाला पण वाटते नगरपालिकेच्या माध्यमातून या सर्व. पण ज्या वेळेस आपल्याकडे प्लॉट शिल्लक होते, पंधरा वीस वर्षाच्या अगोदर प्लॉट शिल्लक होते आणि त्यावेळेस हे कॅबिनेट मंत्री होते, ते ह्यांनी का प्लॉट घेतले नाही त्यावेळेस सिडकोकडनं मागून? आज का त्यावेळेस नगरविकास मंत्री एकनाथ शिंदे साहेब होते? त्यावेळेस एकनाथ शिंदे साहेब नगरविकास मंत्री होते का? त्यावेळेस होते ना, त्यांच्याच कॅबिनेटमधले कोणीतरी नगरविकास मंत्री होते. त्यावेळेस मुख्यमंत्री नगरविकास मंत्री होते. मला वाटतं त्या त्यावेळेस विलासराव असतील विलासराव असतील सुशीलकुमार शिंदे साहेब असतील, अशोक चव्हाण असतील, हे सर्वच नगरविकास मंत्री मुख्यमंत्री होते. मग त्यावेळेस त्यांनी मग त्यावेळेस मला प्लॉट नाही भेटत म्हणून त्यावेळेस कॅबिनेट मंत्रीपदाचा राजीनामा द्यायचा होता ना त्यांनी. आता का बोलतात? आता मला काय मंत्रीपद का चाटायचं चाटायचं का? मग हे हे प्लॉट विकले, त्या टेंडर काढून विकले, ते कुठे चाटत बसले होते? टीआरपीची चीड आहे, वैयक्तिक चीड. आज त्यांना ते त्यांना तेच वाटतं. आज एकनाथ शिंदे साहेब माझ्यापेक्षा ज्युनियर असताना मुख्यमंत्री झाले, उपमुख्यमंत्री झाले.
lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, नवी मुंबई.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.